पहा बाळांनो, काल आपण पाव, अर्धा, पाऊण आणि एक. मग पाव रुपया म्हणजे किती पैसे? किती पैसे? पंचवीस पैसे. अर्धा रुपया म्हणजे किती पैसे? आणि पाऊण रुपया म्हणजे किती पैसे? आणि एक रुपया म्हणजे किती पैसे? शंभर पैसे, बरोबर. मग पाव, अर्धा, पाऊण आणि एक. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं होतं तर सव्वा, दीड, पावणे दोन आणि दोन. सव्वा म्हणजे एक रुपया पंचवीस पैसे, दीड म्हणजे एक रुपया आणि पन्नास पैसे, आणि पावणे दोन म्हणल्यावर एक रुपया आणि पंच्याहत्तर पैसे आणि दोन रुपये, बरोबर. आता पुढचा भाग पाहणार आहे सव्वा दोन, अडीच, पावणे तीन. सव्वा दोन म्हणजे काय तर हा एक रुपया पूर्ण, हा एक रुपया पूर्ण आणि पुढचा हा पाव भाग. मग एक रुपया, एक रुपया, पाव भाग म्हणजे किती पैसे? पंचवीस पैसे, बरोबर आहे, पंचवीस पैसे. मग आता किती झाले? एक आणि एक झाले दोन, दोन रुपये पंचवीस पैसे, दोन रुपये पंचवीस पैसे. यालाच आपण म्हणतो सव्वा दोन, सव्वा दोन रुपये. आता पहा पुढचं आहे ते अडीच. अडीच म्हणजे दोन पूर्ण आणि अर्धा, दोन पूर्ण आणि अर्धा, एक, दोन आणि हा अर्धा, हा एक, हा एक आणि अर्धा म्हणजे काय? हम्म, अगदी छान, पन्नास पैसे. म्हणजेच झाले एक आणि एक दोन रुपये आणि हे वरचे पन्नास पैसे, म्हणजेच त्याला आपण म्हणतो अडीच. त्याला काय म्हणतो? अडीच रुपये. आता पुढं पहा, पावणे तीन, पावणे तीन, हा एक पूर्ण, हा एक पूर्ण आणि पाऊण भाग, एक रुपयाचा पाऊण भाग, एक रुपयाचा पाऊण भाग, हा एक रुपया, हा एक रुपया आणि पाऊण भाग म्हणजे किती रे? खूप छान, पंच्याहत्तर पैसे, पंच्याहत्तर पैसे. मग किती झाले? एक आणि एक दोन आणि हे पंच्याहत्तर पैसे, म्हणजेच दोन रुपये पूर्ण आणि पंच्याहत्तर पैसे. यालाच आपण म्हणतो पावणे तीन, पावणे तीन रुपये.
मग आता पहा, दोन रुपये पंचवीस पैसे म्हणजे सव्वा दोन रुपये, दोन रुपये पन्नास पैसे म्हणजे अडीच रुपये, दोन रुपये पंच्याहत्तर पैसे म्हणजे पावणे तीन रुपये. आता याला पावणे तीन का म्हटलंय, का बरं? तर जर हा पाव भाग पूर्ण झाला तर तीन होणार आहे, म्हणजे फक्त पाव भाग कमी, याचा अर्थ पंचवीस पैसे कमी आहेत. कशासाठी पंचवीस पैसे कशासाठी कमी आहेत? तर तीन रुपये पूर्ण होण्यासाठी. मग पाव उना म्हणून म्हणलेले पावणे तीन, पाव भाग कमी, पंचवीस पैसे कमी तीन रुपयासाठी, म्हणून याला म्हणले पावणे तीन रुपये. सव्वा दोन, अडीच, पावणे तीन आणि तीन रुपये म्हणजे पूर्ण तीन रुपयाची तीन नाणी. एक रुपया म्हणजे शंभर पैसे, दोन रुपये म्हणजे दोनशे पैसे, तीन रुपये म्हणजे तीनशे पैसे. बघा, जर का आपण रुपये आणि पैसे समजून घेतले तर सव्वा दोन, अडीच, पावणे तीन पटकन लक्षात येईल.